नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार कांद्याचे बाजारभाव. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार कांद्याचे बाजारभाव. पण इथं प्रश्न उद्भवलाय की अखेर सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओ शेअर करा. चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी एकदा ऑल करा. याच्यामुळं आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी वेळेवरती बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार कांद्याचे बाजारभाव. पण इथं प्रश्न उद्भवलाय की अखेर सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार कांद्याचे बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही कशी आहे, भविष्यामध्ये आपल्याला कांद्याची मागणी आणि पुरवठ्याचं समीकरण हे कशा पद्धतीनं दिसू शकते. आपण जर बघितलं तर सप्टेंबर महिन्यात मग देशांतर्गत बाजारामधून बांगलादेशला कांद्याची निर्यात ही कितपत होऊ शकते आणि सगळ्यात महत्त्वाचा यक्ष प्रश्न म्हणजे आपल्याला या ठिकाणी खरीप हंगामामध्ये यंदाच्या वर्षी कांद्याचं जे उत्पादन आहे ते किती प्रमाणात घटताना दिसू शकते. जर या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे मिळाली तर आपल्या लक्षात येईल की सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव कसा राहील. चला तर मग जाणून घेऊयात की सप्टेंबर महिन्यात कसा राहील आता कांद्याचा बाजारभाव. आपण सर्वांनी जर बघितलं तर सध्याच्या कंडिशनला कांद्याची दर पातळी ही देशांतर्गत बाजारामध्ये पंधराशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे.
पहिला प्रश्न येते की बा सप्टेंबर महिन्यात कांद्याचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? तर या प्रश्नाचं उत्तर आहे की चिंता करू नका, सप्टेंबर महिन्यात कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के वाढणार. तो किती वाढणार ते बघण्यापूर्वी कोणकोणत्या घडामोडी सप्टेंबर महिन्यात कांद्याच्या दरावरती परिणाम घडवून आणू शकतात ते बघणं गरजेचं आहे. सप्टेंबर महिन्याचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर खरीपामध्ये जो कांदा असतो, ज्याला अर्ली खरीपचा कांदा म्हणतात, तो कांदा बाजारात येत असतो. प्रामुख्यानं हा जो कांदा असतो तो कर्नाटकमधून येत असतो, पण यंदाच्या वर्षी कर्नाटकमध्ये सुरुवातीला पावसाचा खंड होता आणि त्याच्यानंतर पाऊस हा धोधो कोसळला, त्यामुळं दुहेरी नुकसान कांद्याचं झाले. याच्यामुळे कर्नाटकमधून होणारी कांद्याची आवक ही पन्नास टक्क्यापर्यंत घटण्याची शक्यता आहे. याचा थेट फायदा हा सप्टेंबर महिन्यात कांद्याच्या दराला मिळू शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला इथं लक्षात घ्यावी लागेल की बांगलादेशची कांदा खरेदी ही सप्टेंबर महिन्यात आपल्याला वाढताना दिसणार आहे. याच्यामुळे कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात गॅप निर्माण होताना दिसणार आहे. हा सुद्धा जमेचा मुद्दा आहे, ज्यामुळे सप्टेंबर महिन्यात कांद्याचे बाजारभाव हे सुधारू शकतात. त्याच्यानंतर तिसरा जर मुद्दा बघितला तर देशातील असणारी कांद्याची मागणी, तर तुम्हाला सांगतो देशातील बाजारात कांद्याची मागणी ही सप्टेंबर महिन्यात वाढणार आहे, कारण श्रावण वगैरे सगळं काही संपलेलं असणार आहे. हा सुद्धा जमेचा मुद्दा आहे. त्यानंतर आपण जर बघितलं तर कांद्याचा शिल्लक साठा हा सुद्धा सप्टेंबर महिन्यात निच्चांकी स्तरावर राहण्याची शक्यता आहे. म्हणजे सगळी गणितं जर बघितलं तर कांद्याच्या बाजारभावात तेजीसाठी इथं अनुकूल दिसत आहेत आणि मंदीसाठी कोणताही घटक इथं काम करताना दिसत नाही. म्हणजे सप्टेंबर महिन्यात कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला हंड्रेड पर्सेंट वाढताना दिसणार आहे. आता बघूयात की तो किती वाढणार. तर सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात कांद्याची बाजारभाव पातळी ही पंधराशे ते पंचवीसशेच्या दरम्यान राहणार आहे आणि पंधरा सप्टेंबर ते तीस सप्टेंबरच्या दरम्यान कांद्याची बाजारभाव पातळी ही आपल्याला दोन हजार ते तीन हजारच्या दरम्यान दिसणार आहे. खूप चांगली एखादी बातमी आली तर कांदा बाजारभाव मग सप्टेंबरच्या एंडिंग पासून तीन हजाराला क्रॉस करू शकतात, अन्यथा हीच बाजारभाव पातळी संपूर्ण सप्टेंबर महिन्यात आपणास दिसू शकते. विक्रीचा विचार आपल्या मनात येणं साहजिक आहे, तर अशा परिस्थितीत लक्षात घ्या कांदा बाजारभाव दोन हजाराच्या वर गेले की तिथून पुढे आपण आपल्या समीकरणानुसार टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करू शकता, ज्यामुळे होणार आहे आपला फायदा. चार हजार पाच हजार या दरासाठी थांबणं संयुक्तिक राहणार नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कशा पद्धतीनं राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओमधील माहिती आपल्या सर्वांना मनापासून आवडली आहे म्हणून व्हिडिओस लाईक करा. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो या ठिकाणी मनापासून खूप खूप आभार.